नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the desert हे कार्ड, त्याच्या प्रतिमेचे विश्लेषण आणि त्याचे लाईट अँड शॅडो आस्पेक्ट्स. या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. The desert हे कार्ड आपल्या जीवनातील एकांत तपस्वी अवस्थेचा आणि अडथळ्यामध्येही धैर्य टिकवण्याचं प्रतीक आहे. डेझर्ट म्हणजे अन्न, तेल, मोहर असलेली जागा, जिथे प्रत्येक पावलावर तुम्हाला तुमचा अंतर्गत बळ आणि मानसिक स्थैर्य तपासावे लागते. हे कार्ड दर्शवते की आता तुम्हाला अडचणींना तोंड देऊन स्वतःच्या आत खोल शिरायची गरज आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. कार्डच्या मध्यभागी वर केलेला एक हात आहे, जो रेतेतून, वाळूतून बाहेर येत आहे असं वाटत आहे. हा हात तुमची इच्छा आणि आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी दर्शवत आहे. खाली पसरलेली रेत म्हणजेच वाळू, त्या अनंत लहरी आणि कोरडा भूरंग आपल्या आयुष्यातील निर्जीव, अडचणींचे आणि एकटेपणाचे प्रतीक आहे. वरच्या भागात पिवळसर नारंगी आकाश आहे, ज्यामध्ये काळा अर्धचंद्र दिसतो. हे आकाश ताप आणि थकवा दर्शवतं, पण अर्धचंद्र प्रत्येक अंधाऱ्या वेळेनंतर उजेड येईल याचं आश्वासन देतो. संपूर्ण प्रतिमा एकत्रितपणे एकांत प्रवास आणि धैर्याची कसोटी दाखवते. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही अत्यंत कठीण परिस्थितीतही टिकून राहण्याची क्षमता विकसित करत आहात. रेतीच्या निर्जीव प्रदेशातही तुमची अंतर्गत रचना आणि धैर्य उजळते आहे, जे तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. अर्धचंद्राचा प्रकाश दाखवतो की निगेटिव्ह काळात, नकारात्मक काळातही आशेचा किरण तुमच्या सोबत आहे. अभ्यास, साधना आणि एकांत मन या अवस्थांनी तुम्हाला आपल्या सत्याशी जोडलेले आहे. तर आता आपण शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत, म्हणजेच नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, तर हे शॅडो साईड दर्शवते. तुम्ही अत्याधिक एकटेपण आणि थकवा अनुभवत आहात, ज्यामुळे आयुष्याकडे निराशेची नजर असू शकते. रेतेत अडकलेला हात बाहेर पडतो आहे असे वाटण्याऐवजी मी हरवलो की काय असा भाव निर्माण होऊ शकतो. उच्च अपेक्षा आणि ध्येय न साधल्यास तुमचा आत्मविश्वास ढासळू शकतो. अंतरंगातील खोली तपासताना जर तुम्ही थोडंसंही बसून राहिलात तर स्टॅलेशन म्हणजेच गतिरोध निर्माण होऊ शकतो आणि नकारात्मक फीलिंग्स निर्माण होऊ शकतात, डिप्रेशन येऊ शकते. आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. हे कार्ड सूचित करते की तुम्ही सध्या एखाद्या कठीण टप्प्यावर आहात, जिथे तुम्हाला बाह्य सहाय्याशिवाय स्वतःचं बलाढ्य मन वापरावं लागणार आहे. कदाचित करिअरमध्ये किंवा वैयक्तिक प्रवासात एखादा अडथळा आलेला आहे, ज्यामुळे तुम्ही आतून चाचणी देत आहात.
हे कार्ड तुम्हाला सांगतं की भीती बाळगू नका, ही एक तपश्चर्या आहे जिच्यातून तुम्ही अधिक सक्षम होणार आहात. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो, काय मेसेज मिळतो? वाळूमध्ये पावलांना प्रत्येक दगड, प्रत्येक उंची आणि प्रत्येक ओढ उबदार वाटणार नाहीये, पण तेच तुम्हाला धैर्य शिकवणार आहे. अर्धचंद्राचा मंद प्रकाश दाखवतो की अंधारातही उजेड येतो आहे. तुमची अंतर्गत शक्ती आणि मनोबल हेच तुमचे खरे साथीदार आहेत. या निर्जीव प्रदेशात पुढे चालत जा, कारण याच तपश्चर्येतून तुमची खरी शक्ती आणि प्रज्ञा उगवणार आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.